पुण्यातील धनकवडीतील के के मार्केटजवळ असलेल्या एका उपहारगृहात गॅस सिलेंडरमधून गळती होऊन झालेल्या स्फोटात एका कामगाराचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी संध्याकाळी घडली. उपहारगृहाशेजारी असलेल्या दोन दुकानांना आगीची झळ पोहोचली. अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कामगाराचे नाव संतोष आणि वय चोवीस वर्ष आहे. पुणे सातारा रस्त्यावरील धनकवडीतील के के मार्केटजवळ साई साईबा हॉटेल आहे. रविवारी दुपारी सव्वा चारच्या सुमारास हॉटेलमधील भटारखान्यात गॅस सिलेंडरची गळती सुरू झाली. गॅस गळती झाल्याने स्फोट झाला. या घटनेची माहिती मिळताच कात्रज आणि गंगाधाम अग्निशामक केंद्रातील जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. केंद्रप्रमुख सुनील नाईक नवरे, रामदास शिंदे, भरत वाडगरकर, बांदिवडेकर यांच्यासह जवानांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. भटकरखान्यात एक कामगार अडकल्याची माहिती जवानांना मिळाली. जवानांनी आग आटोक्यात आणून त्वरित कामगारांना बाहेर काढले. आग भडकल्याने शेजारी असलेल्या दोन दुकानांना सुद्धा आगीची झळ पोहोचली आहे. दूध तापवताना आग लागल्याची माहिती अग्निशामक दलाने दिली. गंभीर हडपलेला कामगार संतोष याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. आगीत उपहारगृहातील साहित्य जळाले असून भटकरखान्यात आठ सिलेंडर होते. त्यापैकी एक सिलेंडरमधून गळती झाल्याने आग लागल्याची माहिती अग्निशामक दलाने दिली.